असाच आशीर्वाद ताई राहू दे बरं का माझ्या ह्याच्यावर डोक्यावर.
नाही नाही, कुठं जायचंय मी? माझा आशीर्वाद हाय.
कुठं जाऊ नका, जरी मी चुकली तरी मला समजून घ्या, बाकी काय अपेक्षा नाही माझी, माहित आहे का. असू द्या, कुठं तर लहान धाकटा आहे, समजून घ्या.
अष्टपुत्र सौभाग्य.
तर लक्ष्मीपूजन मी मांडले बघा, ताई आले त्या पूजा करायला. तर असं मी लक्ष्मीपूजनची पूजा केली आहे बघा. तर मस्तपैकी अशी रांगोळ काढून ती मस्तपैकी असं देव ती पूजा केली आहे. तर काय माहीत आहे का, आपल्या ताईची पण मी म्हणलं होतं तुम्हाला, ज्या घरात एक कन्या आहे तिची पण पूजा करायची, म्हणून ताईला पण बोलवून घेतलं. ताई पण काय लक्ष्मीपेक्षा कमी नाही त्या, म्हणलं चला ताईला पण ताईची पूजा म्हणजे एक प्रकारचं तिची. ऐ ताया चल झाले बघा, बस तिथं, बस तिथं, इकडं तोंड करून बस मम्मीकडं.
इकडं तोंड कर. इकडं तोंड.
पाय ठेव बाबा तर,
काय करत? पाय ठेवू किती आज?
पाय ठेवूनच तर बघ मम्मी,
ह्यात ठेवू.
आमची ही छोटी लक्ष्मी आहे.
अगं नाही काय होत, असं ठेवू बाया.
तर चालू आहे त्यांचं माया लेकीचं, ताय करायला लागले ते तिचं पाय ती धुवून पूजा. खरंच बरं का मुलीचं महत्त्व लय आहे, पण कसं आहे माहीत आहे का, समजा म्हणजे कळणाऱ्याची काम आहे ती बघा. तर बघा कसं मस्तपैकी तिची पूजा करायला चालू आहे. आणि ताईला रूढी परंपरा माहीत आहे त्या पहिल्यापासून कसं पुजते ती काय, तिला जशी करायचं म्हणजे
पाय उचल, पाय उचल.
उचल जसं करायचं आहे तसं चालू आहे बघा. तर भारी वाटायला लागले बरं का आज लक्ष्मीपूजन. खरंच ताई म्हणते ती खोटं नाही, घरची लक्ष्मी घरी असली ना तर ही असं वेगळंच असतं.
वातावरण वेगळं असतं ते.
तर बघा ताई कशा मस्तपैकी असे सांगून नाही, ताईमुळं दिवाळी ह्या बारीनं साजरी झाली म्हणल्याने झाली, कारण एक लक्ष्मी घरात होती त्यामुळं. पण ती लक्ष्मी आता काय नाही आमच्यामध्ये, ही आता ही एक्स्ट्रा एक लक्ष्मी वाढली आमच्यात. तर त्या लक्ष्मीला पण आणि ते आमच्या आत्याला पण आम्ही लय मिस करतोय बरं का. काय असेल ती बघा झाले, तिला ओवाळायला ताई ती वाच घ्या तिथलाच. आता मी ताट काय असं म्हणावं असं केलं नव्हतं, म्हणलं आल्यावरच करावं. आले त्या गडबड उठलंय तिथं पण कानुल्याचं ते करायचं चालू आहे. वर बघ ताय <laughs> तिथं चालू आहे तिथं तिथंच.
बरोबर.
तर मा सांगा बरं का मला कसं मी जमलंय का, मी केलंय बरं का पहिल्यांदा असं. बघा आता कसं जवळनं दाखवती रांगोळी ती काढली या मस्तपैकी अशी.
ताई तुम्ही काय बोलला नाही, काय काय भारी वाटलं नाही का तुम्हाला?
नाही ग, भारी वाटत ना वाटत काय चांगलं आहे की.
काय
होत आहे चांगलं आहे का नाही? भारी वाटलं का नाही? मग म्हणते भारी वाटलं नाही का?
ब मम्मी बोलली नाही म्हणून मला वाटलं तसं.
तसं काय नाही, मग चांगलं झालंय. आणि हे असं बघून शिना मला पण भारी वाटतंय. माणूस शान झालं म्हणजे बरं वाटतं. तेव्हा जे त्याच्या परपंचात जे ती खुश असू द्या, भलं कधी काय पण होऊ द्या, पण घरात असं केल्यानं शांतता राहते, लक्ष्मी नांदते. घरची लक्ष्मी घरी असलं म्हणजे वेगळंच असतं. तुम्हीच सांगा, ही घरी नसली भली मी माझ्या घरी आहे, पण माझ्या घरनं येऊन सुद्धा वेळ काढून हिच्या दाराला मला दिवं लावणं जमल का? किती पण काय पण असू द्या, नसतं जमत. ती त्यांच्या त्यांच्या घरातली लक्ष्मी असली तर निदान तुळशीत दिवा लागू द्या, राहिलं दुसरीकडे पंत्या लावायचं, तुळशीत दिवा लागू द्या तरी सुद्धा समाधान असतं. लक्ष्मी नांदते
नाही खरंच बरं का ताईनं पण मला आज एवढं समजून सांगितलं, जे मी तुम्हाला म्हणलं हळदीचा लेप करून मी जे उंबरटा म्हणजे जे घेतला सारवून, म्हणजे एवढं भारी वाटलं ना, जे त्याच्या मागं पण काय तर असतंय ही.
असतंय म्हणजे असतंय. ही असं करण्याला लय महत्व आहे, लय म्हणजे लय महत्व आहे.
हा मग
फक्त माणसानं शान झालं की बघून ना मी पण जरा माझ्या मनाला पण बरं वाटलं. ती म्हणली मी गप आहे, पण मी विचार करत होती की खरंच हिनं करून दाखवलं असं माझ्या डोक्यात विचार चालू होतं. पण ही माझा विचार हिला कधी कळलं नाही तर आणि कळणार पण नाही तर, कारण की मी माझं हिला कधीच गावणार नाही बहिणीनं.
नाही नाही ताई तसं म्हण
मग आज कसं आहे माहिती आहे का, मला आनंद वाटला की बाबा आपली जाऊ शानी झाली कुठंतरी, कुठंतरी खरंच तिनं जसं आपल्याला पाहिजे होतं, जसं आपली अपेक्षा होती तसं तिनं स्वतः तिच्या अंगमती ती पूजा केली, ही बरं वाटलं मला.
ताई तुम्ही म्हणताय ना मी म्हणजे तू तुला माझी भावना कधीच काढणार नाही, पण मला तुमच्या तोंड ऐकायला मला एवढं भारी वाटतं ना, कारण कुठं तर मी केलेलं असतं त्याचं फळ मला तुमच्याकडूनच भेटायला पाहिजे, कारण दुसरं कोण नाही तुमच्याशिवाय मला पण. जे सांगायला लक्ष्मीचं, आज जरी लक्ष्मीपूजन मी केलंय, माझ्या जीवनात खरं दोन लक्ष्मी अशा येत्या की जेणेकरून आज ही लक्ष्मी पुढची माझी बसलेली ती कुठं तर मला चांगलं सल्ला देते, कुठं तर चांगलं सांगते.
कशी बोलती बघा की, कशी बोलती.
<laughs> नाही नाही खरं आहे ती खरं आहे ताई, माहित आहे का? ज्यावेळेस तुम्ही मला ते हळदीचा लेप करून जे उंबरठा ती करायला लावला, जे अजून सांगण्यात पण वेगळं पण कसं आहे, जे दिवा लावून अगरबत्ती किंवा धूप, धूप नसला तर अगरबत्ती लाव, पण चालू राहू दे, ती चालू राहून राहत असताना ती चंदनाचा लेप दे, एवढं भारी वाटलं ना खरंच मित्रांनो, खरंच.
आता माहेरला जायचंय, मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवार आहे तर इसरतेपणी काय तर खाचील गुरुवार तेवढं कडक धर.
आश हो या धरती गे.
हा राहिली इथं पूजा मांडायची, जेव्हा तिकडनं माहेर येशील तेव्हा त्याला पूजा मांडायची का असं ना, तिथं का मांडायचं ना.
हा गुरुवारच्या नाही, गुरुवारच्या अगोदरच येणार आहे मी, तसं काय एवढा दिवस राहत नाही, पण दोन दिवस भाऊबीजेसाठी मी खास चालली आहे बरं का.
हा हा असं
तर ताईकड पण जायचं आहे मला, ताईनं पण पूजा मांडली आहे. तर
माझं तर बघा पूजा मांडली या, पण कसं झालंय हिनं पंते लावले त्या, मी अजून पंते लावले नाही त्या, कारण की का तिनं लाडू ही तर केलंय तुम्हाला म्या सांगायचं म्हणजे मी अजून काहीच केलं नाही. मी हिनं हाक मारली तेव्हा मी घरा भाजा भाजी माझं चालूच होतं, ही भाज ती भाज. आता नुसतं कढईतनं गरा काढून ठेवला तर ही म्हणजे ताई हळदी कुंकू लावून जावा पूजा करायची या म्हणल्यावर तिनं हाक मारली, ती परत मागणं ताई आली.
लावायचं
मग तसंच तिथं ठेवलं ना, माघारी अजून आली बघा. काहीच केलं नाही. ज्या वेळेस माझं म्हणजे हे बघा निवद मानाचा निवद असतो, मग ते आपल्या परिस्थितीनं कसं पण असू द्या, लाडू असू द्या, करंजी असू द्या, कानोला असू द्या, काय पण असू द्या, पण आपलं कष्टाचं तिथं देवापर्यंत जाणं ही लय मोठी गोष्ट आहे.
कसा पण असो
त्यामुळं गडबडीनं एक ताट मला कानोल्याचं करायचं आहे बघा. आज सकाळ धरणं लय धावपळ झाली, लय म्हणजे लय ह्यांना पण नको म्हणत होतं काय घ्यायला, त्यातनं पण बघा एक टी शर्ट माझ्या स्वतःपाशी म्या साठवून साठवून पैसे ठेवलं होतं बहिणीनं, त्या स्वतःच्या सहकाराचा माझ्या नवऱ्याला मी आज काय तर घेतलं. बरं वाटतं ज्यावेळेस आपल्या नवऱ्याला आपण काय तर आपली दशी फाटकी दशी काय का असं, कारण की त्यांच्या आई हा त्यांचे आई वडील नाही ती आपली आपल्यापाशी आहे ती, आपण नाही त्यांचं सुख दुःख जाणायचं मग कोण जाणायचं.
दिलं त्यालाच भारी म्हणायचं. कोणाचं
म्हणून शिना त्यांना ह्या दिवाळीत मला आनंदी बघायचं होतं, म्हणून मी ती बघा एक टी शर्ट त्यांना आणलाय.
बर बर. तर ताय काय मला बघा लक्ष्मी सारख्या जायते आणि आज लक्ष्मी चालून घरी आली आहे. म्हणलं लक्ष्मीपूजन आहे, हळदी कुंकाला पण बोलावं, ताईची पण आपण पूजा केली. ताई पण एक कन्या असल्यामुळं कुमारी काय मी ह्याच्या अगोदर पण ठरवलं होतं पूजा करणारच आहे म्हणून. ताईचं जी कन्या पूजन आहे ते केलंय बघा, तर ताईचं पण करून घेते म्हणलं आल्यासारखं. तर असाच आशीर्वाद ताई राहू दे बरं का माझ्या ह्याच्यावर डोक्यावर.
नाही नाही कुठं जायचंय मी, माझा आशीर्वाद आहे.
कुठं जाऊ नका, जरी मी चुकली तरी मला समजून घ्या, बाकी काय अपेक्षा नाही माझी, माहित आहे का. असू द्या कुठं तर लहान धाकटा आहे समजून घ्या.
अष्टपुत्र सौभाग्य
तर झालंय बघा पूजन मस्तपैकी. हो दाखव मागच्या कॅमेऱ्यानं सगळं आता कसं काय केलंय ते.
हा.
मत चांगलं केलंय, अजून कसलं करायचं ह्याच्या पलीकडे काय असतंय, हेच चांगलं केलंय.
तर ताईकडनं बाहेर बोलले तीच भार वाटायला लागले.
मी तिचं पण मी तिला मगाशी बोलवलं होतं, मी काय व्हिडिओ काढला नाही त्याचा, की मी पण तिची पूजा केली बोलवून शिना. आणि जे काय हो का भला आम्ही जावा जावा हाय, पण त्या जावा जावाच्या पलीकडे पण एक नातं असतं, ती तिला माहित आहे, तर तिनं तिच्या तोंडानं सांगू द्या.
हा सगळं केलंय,
काय फक्त मला एक म्हणायचं आहे, धन संपदा जमीन जागा हिथंच राहणार आहे, फक्त काय येणार आहे संग.
राहणार
आपण एकामेकाला दोन घास घालणं किंवा आपण एका जीवाट्यानं राहणं, एका म्हणजे आपण ह्या व्हायला जरी असलं तर कुटुंब आपलं शेवटी एकच आहे, किती जर व्हायलं हा.
माणूस की आपण चांगलं बोललेलं एकच आहे. कार्यक्रमा टायमिंगला आम्ही एकच असतो आणि आता चालूला सुद्धा कुठं जात नाही
आणि ती काय आपण होऊन राहिलेलं नाही, ती आपल्या म्हणजे आमच्या सासू सासऱ्यानेच आम्हाला ठेवलेलं आहे, त्यामुळं काही आता भांडत बसणं काय हे नाही.
ते आता काय करणार.
तर बहिणीनं कसं वाटलंय कसं नाही कमेंटमध्ये नक्की तिला सांगा आणि तुमचा सपोर्ट जसा मला आहे तसं माझ्या ज्योतीला पण राहून द्या.
काय असते अलंकार ती मी पूजा केली बघा. ही आपली कडधान्य जी काय असेल ती आपली नाणी काय लाडूचा जे प्रसाद ठेवला आहे आपण, काय पाच फळं म्हणा, तर अशी मस्तपैकी पूजा केली बघा. तर तुम्हाला कशी वाटते कशी नाही सांगा मला कमेंटमध्ये. तर अशी मस्तपैकी रांगोळी काढली आहे, लक्ष्मीपूजन असं मस्तपैकी नाव दिले. तर हे बघा, हे असं मस्तपैकी असं असं इतकं रसरस वाटायला लागले ना, एवढं भारी वाटायला लागले. ताई पण येऊन गेले तर त्यामुळे एवढं भारी वाटायला लागले ना, बोलायचं कामच नाही. तर ही आपला कलश असा मांडून मस्तपैकी आंब्याची पानं वापरून जे आपण लक्ष्मीपूजा म्हणजे नारळ जे पूजा केली ती एकदम भारी अशी केली बघा. तर सांगा मला कमेंटमध्ये कशी.